आम्ही निवडणुकीमध्ये जो काय निकाल लागलेला आहे त्या संदर्भात आम्हाला शंका होती की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे आणि त्यासाठी आम्ही व्ही व्ही पॅट आहेत त्या काउंटिंग अर्ज केलेला होता आणि त्यासाठी मी एक पर्टिक्युलर अमाऊंट भरलेली होती पण त्याच्यानंतर मला पत्र देऊन कळवण्यात आलं होतं की स्लिप काउंट केल्या जाणार नाहीत तर फक्त मशीन योग्य होती की नव्हती एवढंच आम्ही चेक करू शकणार आहे त्याच्यानंतर मी परत एकदा मागच्या वेळेस येऊन कलेक्टर महोदयांबरोबर हे कन्फर्म करून घेतलं होतं की मला व्ही व्ही मधल्या ज्या स्लिप आहेत जेवढं मला मतदान झालं आहे तेवढ्या मतदानाचं <coughs> मला काउंटिंग अपेक्षित आहे पण ते म्हणाले आमच्याकडे अशी कुठली प्रोसेस नाही आणि असं आम्ही करून देऊ शकत नाही मी एवढंच म्हणू शकेल की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज कुठेतरी ह्या एकाधिकारशाही किंवा आपण या, या प्रक्रियेमध्ये आता चाललो आहे की काय असं वाटायला लागलंय कारण आम्हाला उमेदवार म्हणून जी मतं पडलेली आहेत ती मोजून घेण्याचा अधिकार नक्कीच आहे आम्हाला ज्या बूथवरती मतदान मिळालेलं आहे आम्हाला गॅरंटी आहे की त्या मत आम्हाला जास्त मतदान मिळालेलं आहे आणि ते मशीनमध्ये कमी दिसत आहे तो मतदान झालेलं मतदान मोजणी करून घेण्याचा अधिकार आम्हाला आहे पण प्रक्रियेमध्ये ते कुठेही दिसत नाहीयेत किंवा ते आम्हाला नाकारण्यात आलेलं आहे त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये याच्या संदर्भामध्ये जाऊन जाब विचारणार आहोत न्याय मागणार आहोत की आम्हाला व्ही व्ही पॅट मधल्या ज्या स्लिप आहेत त्या काउंट करून हव्या आहेत त्यासाठी प्रूच्या प्रक्रियेला आम्ही हायकोर्टात जाणार हो। आहोत आणि तिथे न्याय मागू माझी अपेक्षा एवढीच आहे की न्याय मंदिरामधून तरी आम्हाला न्याय मिळेल कारण इथे तर एवढ्या प्रशासनामध्ये हुकुमशाहीकडे वाटचाल होताना दिसते की इथे कुठेही न्याय मिळताना आम्हाला दिसत नाही आज सुनवाई होती आज आम्ही त्यांना जी मागणी केलेली होती की मला व्हीव्हीपॅटच्या स्लिप ची काउंटिंग हवी आहे कारण मी त्याचसाठी पैसे भरलेले होते आणि तीच प्रक्रिया मला अपेक्षित आहे मशीन खराब आहे किंवा मशीन मध्ये काहीतरी गोंधळ झालेला हे तर आमचं म्हणणंच आहे ना ते फक्त आमचं तुम्ही जी प्रक्रिया म्हणताय सरकार किंवा ज्यांनी जी प्रक्रिया मला सांगितली की ती मशीन योग्य चालू होती की नव्हती एवढा आम्ही चेक करून देऊ ही काही प्रोसेस असू शकत नाही आम्हाला व्हीव्हीपॅट मधल्या स्लिप काउंट करून हव्या आहेत जेणेकरून मला मतदान जे झालेलं आहे तेवढ्या मतदानाची मला पूर्णपणे जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी मी ही प्रक्रिया राबवलेली होती पण इथे कुठेही ती प्रक्रिया राबवल्या जाणार नाही असं मला त्यांनी दिलेलं आहे लिहून त्याच्यामुळे को मला कोर्टात जाण्याशिवाय काही पर्याय नाही निवडणूक अधिकारी जे इथले स्थानिक होते हे कलेक्टर महोदय होते आणि आम्ही सगळे इथे उपस्थित होतो माझ्यासोबत उबाठा गटाच्या आमच्या सूर्यवंशी ताई देखील उपस्थित होत्या आम्ही दोघही उमेदवारांनी अर्ज केलेले होते मी दोघीही वैशाली ताई आणि मी आमच्या दोघांची आज सुनवाई झालेली